मी भाऊसाहेब मोरे, रहिमाबाद. माझ्या मुलाने मला फोन केला आणि बोलवलं की मला मारलं पप्पा. मग मी त्यांना समजवण्यासाठी गेलो तर मला पण त्यांनी राडनं आणि वायराने मारलं आणि शंभर दोनशे जमा झाले ना, मला तिघांना पण मारलं, माझ्या मुलाला, मला आणि विनोदला. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
सिल्लोड शहरातील आंबेडकर चौकात एका अल्पवयीन विद्यार्थ्यावर फक्त फळांच्या हातगाडीसमोर उभा राहिल्याच्या कारणावरून तुफान मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे मुलगाच नव्हे तर त्याला वाचवण्यासाठी आलेल्या त्याच्या वडिलांनाही या जमावाने लाथाबुक्क्यांनी, काठी आणि वायरने बेदम मारहाण केली. ही घटना तीस मे दुपारी रोजी घडली. मुलगा रामेश्वर मोरे टायपिंग क्लास करून रोजच्याप्रमाणे बसची वाट आंबेडकर चौकात पाहत होता. तेवढ्यात एका फळवाल्याने विचारलं, माझ्या गाडीसमोर का उभा राहिलास? आणि काही न ऐकता त्याला सरळ थोबाडीत मारले. घाबरलेल्या रामेश्वर रडत रडत वडिलांना फोन केला, पप्पा मला मारलं. वडील आणि कुटुंबीय धावत घटनास्थळी पोहोचतात, पण मुलाला न्याय मागण्यासाठी गेलेल्या वडिलांनाही दहा ते बारा लोकांनी एकत्र येऊन लाथाबुक्क्यांनी, काठीने आणि इलेक्ट्रिक वायरने मारहाण केली. ही घटना भर रस्त्यात आंबेडकर चौकात सर्वांच्या नजरेसमोर घडली, पण कोणीही मदतीला पुढे आलं नाही. पोलीस आले तोपर्यंत हल्लेखोरांपैकी काही जण घटनास्थळावरून पसार झाले. एका मुलावर हात उठवणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
माझं नाव रामेश्वर आहे. मी क्लास करून येत होतो आंबेडकर चौकात बससाठी. त्याच्यामुळं मी ब- एका ट- आंब्याच्या ठेल्यापुढे थांबलो. तर ते ते ठेल्यावाल्या माणसानं मला तिकडे ओढत नेलं आणि मला तिकडे जाऊन ते त्याचा मुलगा आला आणि त्या मुलानं मारलं. आणि मग
का मारलं त्याने? म्हणजे आंबेडकर चौकात उभा होता तो?
हा, आंबेडकर चौकात उभा होता त्याच्यामुळं ते त्याच्या ठेल्यामुळं, त्या ठेल्यापुढं.
बरं बरं म्हणजे का बरं अच्छा, म्हणजे हातगाडीसमोर तो उभा होता.
हा हा मग त्याच्या त्या त्या माणसानं मला तिकडे ओढत नेलं.
मग
त्याच्या त्या माणसाच्या मुलानं येऊन माझ्या कानाखाली आणली.
हां,
हे ते लोकांनाच मारलं तिथे पोलीस.
किती जण जवळजवळ?
ते दोन तीनशे होते.
दोनशे जवळजवळ.
हां,
किती जणांना मारलं? तुझ्यासोबत किती जण होते?
माझ्यासोबत तिघंजण होते.
हं. अच्छा, तू अजून सोबत बाकीचे दोन, त्यांना पण मारलं का?
माझे हा, त्यांना पण मारलं.
बरं, त्यानंतर?
त्यानंतर मग आम्ही इकडे आलो, त्या समाधान हॉटेलमध्ये बसलो थोडं.
बरं.
मग पोलीसवाले आले तिथे.
धाडस सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आकाश पाडळी कोळी यांना घटनेची माहिती मिळताच रामेश्वर मोरे व त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. त्यानंतर आकाश कोळी यांनी सिल्लोड शहर पोलीस स्टेशन गाठून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली व तातडीने न्यायाची मागणी केली. आरोपींची नावे पोलिसांनी नोंदवली असून आरोपी शेख महमूद शेख हमीद काठीने मारहाण करणारा, युसुफखा अमीरखा पठाण, आयुब युसुफखा पठाण वायरने मुलाला मारहाण करणारा हे तिघेही मिर्झा कॉलनी येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी बी एन एस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे.